मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या दमदार पावसामुळे निसर्गाने आपला रौद्र आणि सुंदर असा आविष्कार दाखविला आहे. नांदेड जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे पैनगंगा नदीला पूर आला असून किनवट तालुक्यातील प्रसिद्ध सहस्त्रकुंड धबधबा सध्या धुडकी भरून वाहत आहे. त्याचे विहंगम दृश्य आम्ही आज आपल्यासाठी घेऊन आलो आहोत.
गेल्या तीन दिवसांपासून नांदेड जिल्ह्यासह हिंगोली आणि विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यात पावसाने जोरदार हजेरी लावली. आज पावसाने काहीशी विश्रांती घेतली असली तरी काल दिवसभर झालेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील अनेक नद्या आणि नाले दुथडी भरून वाहत आहेत. याच पावसामुळे नांदेडच्या किनवट तालुक्यातील पैनगंगा नदीवर असलेला प्रसिद्ध सहस्त्रकुंड धबधबा आपल्या पूर्ण क्षमतेने वाहत असून त्याचे सौंदर्य डोळ्यांचे पारणे फेडणारे ठरले आहे. या पावसाळी हंगामातील हे अद्भुत दृश्य ड्रोन कॅमेऱ्याच्या सहाय्याने टिपण्यात आले, जे citynews प्रेक्षकांसाठी खास सादर करीत आहोत.
हे होते नांदेड जिल्ह्यातील सहस्त्रकुंड धबधब्याचे विहंगम दृश्य, जे पावसाळ्यासाठी सौंदर्याची खरी ओळख करून देते. निसर्गाचे हे अद्भुत रूप पाहण्यासाठी पर्यटक आणि निसर्गप्रेमी मोठ्या संख्येने येत आहेत.